वाळू द्या कशी भगरे. अरे अंदे काय आपला पाईप पाईप तुट जाएगो.
अय, मी पहिलं पाय पडू का?
होय, पाणी लय पीठसे भागणार भला का अंग पे आबे खड्डा में. देखो पाणी. अरे पाणी घाटा है वाला किती से. आपल्या के ऊपर से भग भी जा गई की. अरे इथे भागात भागणार आहे आला का इथे. अरे आपला टंप का नाही काय पाणी में आप. ओय, पाणी आपल्या अंग भगर डायरेक्ट आपल्या अंग भगर. पाणी देखील बघा द्या. गए आपले खड्डा में मच्छी सब.
ये गबळ में है ना. 15,000 चालू आहे राती. उद्या कुठे कसं बघ पाणी पाणी.
हं?
हे कसं बघ होतीस टॅम कडान कुछ कुछ समजत नाही की एकदा पाणी की ये होय.
देखो पाणी देख. अय अय, अरे बॅट बॉल.
बॅट बॉल काय?
कडा बुझ गई ना.
कोण तू कडा देख ना, आपलं आपलं पाईप काढले ना लगे लवकर.
कडा बुझ गए कडा.
मोटर दुमता इकडे. फिर वाळू म्हणजे खड्डा भावर आपल्या इथे गाठायला पिचेस पाणी.
दारू
उद्या उते देख, उते देख, उते देख, कसं बघ.
दारू
उद्या खंगळाच काय भाऊ डायरेक्ट उद्या.
वाळू देख किती होती ग्राफर.
फिर उते पिचेस देख दसाळ्या खरंच मला का बस कंग इथं तरी.
वाळू जा राहू
पीछे चला ये पीछे पाणी. ए ओ नीलेश उत्तर कर. आपके मिलो पहिल्यांदा लावी पण देख आपले.